ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Mundhwa police station अंतर्गत विविध गुन्ह्यांमध्ये आरोपींना शिक्षा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
मुंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विविध गुन्ह्याप्रकरणी आज दिनांक 10 मे 2025 रोजी लष्कर कोर्टातील माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या लोकअदालतमध्ये सुनावणी झाली. या सुनावणीत अनेक आरोपींवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून दंड न भरल्यास कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 87/2025 BNS 281, आरोपी रामदास शिवाजी गायकवाड यांना 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 84/2025 BNS 281, आरोपी संजय दत्तात्रय पाटील यांना 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 90/2025 BNS 281, आरोपी विजय सखाराम मोरे यांना 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 89/2025 BNS 281, आरोपी सुभाष हनुमंत जाधव यांना 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 79/2025 BNS 281, आरोपी प्रकाश जनार्दन भोसले 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 78/2025 BNS 281, आरोपी नवनाथ रामचंद्र कदम यांना 1100 रुपये दंड, दंड न भरल्यास एक दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 368/2024 BNS 287, आरोपी अजय लक्ष्मण साळुंके यांना 1800 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवसाचा साधा कारावास. गुन्हा रजिस्टर नंबर 347/2025 BNS 287, आरोपी शंकर गोविंद वाळके यांना 1800 रुपये दंड, दंड न भरल्यास 15 दिवसाचा साधा कारावास. याशिवाय सिगारेट व तंबाखू नियंत्रण अधिनियम 7(2) 20(2) अंतर्गत तीन प्रकरणांमध्ये एकूण 6000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच मुंबई पोलीस कायदा कलम 33 क्ष RW 131 अंतर्गत एकूण नऊ प्रकरणांमध्ये 9000 रुपये दंड आकारण्यात आलाय. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, मुंढवा पोलीस स्टेशन, पुणे यांनी दिली. या कारवाईमुळे परिसरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न अधोरेखित झाले आहेत. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी सागर घायतडक. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.